पेसा भरतीसाठी MAHARASHTRAभर आंदोलन करण्यात आलं. सरकार या आंदोलनाची दखल घेत नसल्यामुळे बुधवारी सकल आदिवासी समाजाच्या वतीनं Nashik आत रेकॉर्ड ब्रेक गर्दी असलेला मोर्चा काढण्यात आला. सरकारला या मोर्चापुढे झुकावं लागलं. त्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी तात्काळ बैठक लावून येत्या पंधरा सप्टेंबरपर्यंत सर्व पात्र आदिवासी मुलांना सरकारी नोकरीची ऑर्डर देऊ असं यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलंय. तर गेल्या एक ऑगस्टपासून बसवलेल्या विद्यार्थ्यांचे आणि सात दिवसांपासून आमरण उपोषणाला बसलेले माजी आमदार जे पी गावित, भास्कर गावित, चिंतामण गावित यांना अखेर लिंबू सरबत पाजून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उपोषण मागे घेण्यात आले. तर ही लढाई कोणा एकट्याची नसून यात सकल आदिवासी बांधव, सर्व पक्षीय आमदार, खासदार, कार्यकर्ते, विविध संघटना यांनी एकजूट दाखवत हा विजय मिळवला असून याचा फायदा येणाऱ्या भावी पिढीला आणि आताच्या पात्र उमेदवारांना होणार आहे. त्यामुळे हे श्रेय सकल आदिवासी बांधवांच्या अलगुलान मोर्चाचं आहे, उलगुलान मोर्चाचं आहे असं यावेळी सांगितलं जात आहे. प्रतिनिधी Anil Pawar, N T V news Marathi, Kalwan, Nashik.